नमस्कार, आपण पाहत आहात आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल आणि आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. आज गोरेगाव येथील एका सभागृहात मनसेच्या मुंबई स्थित पदाधिकारी आणि शाखा प्रमुखांची बैठक मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी बोलावली. त्यात स्वतः <clears throat> Raj Thackeray यांनी या सर्वांना मार्गदर्शन केलं. त्या मार्गदर्शनात बोलताना ते म्हणाले, राज्यात जवळपास एक कोटी मतदारांची घुसखोरी आहे आणि हे मतदार मतदार यादीतून वग वगळेपर्यंत मतदार यादीतील घोळ निवडणूक आयोग आयोग जोपर्यंत निस्तार निस्तारण त्यांच्याकडून होत नाही तोपर्यंत राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊ नये ही मागणी त्यांनी या केली यावेळी केली. त्याचबरोबर त्यांनी तुम्ही मतदान करा किंवा न करा, तुम्ही मतदानात जात जावा नाही तर न जावा, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं निकाल अगोदरच यांनी फिक्सिंग करून ठेवलेलं आहे. त्यामुळं मन निवडणूक आयोगानं या निवडणुकीचं निवडणुकीकडे गांभीर्यानं पाहून या निवडणुकीत काही दगाफटका होऊ होऊ नये, मॅच फिक्सिंगसारखं निवडणूक फिक्सिंग होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे असंही ते म्हणाले. त्यांनी पुढं बोलताना ते म्हणाले, आम्ही निवडणूक आयोगाच्या विरोधात तक्रारी करतो, त्यांच्यावर आरोप, निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर आरोप करतो आणि आम्ही आरोप केले किंवा आम्ही तक्रार दाखल केली की याला निवडणूक आयोग सोडून सत्ताधारीच लोक लोक का म्हणून उत्तर देतात, याच्यावरून आम्ही काय समजायचं आणि तुम्ही काय समजून घेताय हे तुमचं तुम्ही ठरवा. त्यानंतर शिवसेना भवन दादर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत, मनसेचे माजी आमदार बाळा नांदगावकर, राष्ट्रवादीचे जयंत पाटील आदींनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि ह्या पत्रकार परिषदेत ही मतदार यादीत घोळच आहे हे त्यांनी ठासून सांगितलं आणि पुराव्यानिशी त्यांनी त्यात सादर केलं. त्यामुळं आता स्थानिक स्वराज्य संस्था अगदी जवळ येऊन पोचल्या आहे आणि त्या अगोदर हे निवडणूक साठी जी मतदार याद्या केल्या आहेत त्यात काही सुधारणा होते की नाही याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहणार अस असून परवा ज्या गेल्या आठवड्यात ज्यावेळेस दोन वेळा विविध पक्षांची पक्षांच्या नेत्यांनी एकत्रित येऊन राज्य निवडणूक आयोगात जाऊन तिथं निवेदन दिलं, तक्रार केली. त्यानंतर आता एक दोन दिवसापूर्वी राज्य निवडणूक आयोगानं सर्व जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र पाठवून निवडणूक यादीतील जे काही घोटाळे आहेत ते कमी कर करण्याचे किंवा ते वगळण्याचे आदेश दिल्याचं कळत आहे. तर याबाबत प्रत्येक जिल्ह्याचा जिल्हाधिकारी काय निर्णय घेतो हेही भाव पाहावं लागणार आहे.
मी काय म्हणलं लावते सगळ्याला लावते.
सर इकडे आता मसाकर सरांनी आता सगळं सविस्तर सांगितलेलंच आहे, परंतु मी एवढंच सांगेन की तौर सरच्या हाताला जिथं हात घालते तिथं शंभर टक्के यश आहे आणि त्यांच्या मागं सगळे मित्रपरिवार आहेच आहे, परंतु त्यांची दूरदृष्टी एकाच गोष्ट करायची आणि मग थांबायचं असं जर असतं आता फक्त जनहित पतसंस्था आणि तेवढ्यावरच सीमित राहिलं असतं.
तेवढंच राहिलं असतं.
आता त्याच्या किती सगळ्या गोष्टी तिथं नवीन कुठल्या नाही, सगळे म्हणजे परिचयाचेच लोक आहेत, त्यामुळं त्याच्याविषयी काही जास्त सांगणे न लगेल. पण मी सरांना सांगतो की यापुढेही सर्वांच्या सहकार्यानं असेच आपले भरभराट होईल, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
येरमाळा येथील जनहित परिवारातर्फे सोयाबीन खरेदी केंद्र गेल्या खेर खरेदी केंद्र गेल्या आठवड्यापूर्वी सुरू करण्यात आलं आणि जनहित सोयाबीन खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांनी जे सोयाबीन विक्री के केलेलं आहे त्या सोयाबीनची आज जनहितनं कीर्ती गोल्ड या लातूर येथील <clears throat> तेलबिया गाळप प्रकल्पाकडं <clears throat> वाहन भरून सोयाबीन त्यांना पाठव पाठवलं आहे. या वाहन भरून पाठवताना त्याचा छत्रपती संभाजीनगरचे तहसीलदार शिवानंद बिडवे यांच्या हस्ते त्या वाहनापुढं नारळ वाढवण्यात आला.
आणि या प्रसंगी तहसीलदार शिवानंद बिडवे यांनीही यांनी उपस्थितांना संबोधित केलं. या कार्यक्रमाला संस्थेचे जनहित परिवाराचे संस्थापक आणि सर्वेसर्वा प्राध्यापक संतोष तौर, वल्लभ माशाळकर, घेवारे आदी मंडळी उपस्थित होती. जनहित परिवाराच्या ह्या सोयाबीन खरेदी केंद्रावर दिवसेंदिवस सोयाबीनची आवक वाढतच आहे आणि जनहित परिवारानं जो विश्वास येरमाळा आणि पंचक्रोशीत मिळवला आहे त्यामुळं त्यांच्या या आधारभूत सोयाबीन खरेदी केंद्रावर मोठ्या प्रमाणात सोयाबीन शेतकरी आणून घालतील असंच सुख सुखकारक चित्र दिसून येत आहे.
दिवाळी ऑफर तीन वर्षासाठी फिक्स डिपॉझिटसाठी दहा टक्के व्याजदर. ही संधी केवळ दिवाळी पाडव्यापर्यंत मर्यादित. जनहित पतसंस्थेत ठेव म्हणजे सुरक्षित ठेव. एकवीस वर्षापासून विश्वासपात्र असणारी एकमेव पतसंस्था. आपला पैसा आपल्याच गावात, इतरत्र कुठेही गुंतवणूक नाही. गावातला पैसा गावातच ठेवा आणि गावातल्या उद्योगधंद्याला वाढवा. ठेवीला विमा संरक्षण असणारी एकमेव पतसंस्था. एकवीस वर्षांपासून सतत ऑडिट वर्ग अ संस्थेचे मालतारण व्यवस्थेसाठी सोलार कोल्ड स्टोरेज व गोडवण बांधणीसाठी जागेची खरेदी झाली असून एक वर्षातच बांधकाम पूर्ण करून योजना कार्यान्वित करण्याचा संकल्प.
काल सायंकाळी तुळजापूर येथे भाजपचे स्थानिक नेते विनोद उर्फ पिंटू गंगणे यांनी भाऊबीज भेटीचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात तुळजापूर शहरातील जवळपास पाच हजार बहिणींना त्यांनी दिवाळीचं फराळासाठीचं किट वाटप केलं. ते गेल्या काही दिवस वर्षापासून हा कार्यक्रम आयोजित करत असतात. सुरुवातीला पाचशे किटपासून वाटपापासून सुरुवात केलेली ते आता पाच हजार किटपर्यंत वाटप करत आहेत. तसं विनोद उर्फ पिंटू गंगणे हे <clears throat> भाजपचे नेते म्हणून तुळजापूर शहरात काम करत असतात. आता ते संभाव्य नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील अशी चर्चा सुरू आहे. परंतु त्याचबरोबर विनोद उर्फ पिंटू गंगणेंची एम डी ड्रग्ज प्रकरणाची बाजू पण आहे आणि ती बाजू तसं जनतेच्या नजरेसमोर ते कसे पु पुसून काढणार, तो त्यांच्या याच्यावर लागलेला डाग कसा धुवून काढणार, याकडं तुळजापूरची नगरी तुळजापूर नगरीतील नागरिक लक्ष देऊन आहेत.
आणि यात ते यशस्वी झाले तर ते निश्चित नगराध्यक्षपदाची निवडणूक जिंकतील हे सांगायला कोणा ज्योतिषाची गर गरज लागणार नाही. आणि असं येनकेन प्रकारे ते निवडणूक जिंकण्यासाठी प्रयत्न करतील हेही दिसू हेही नाकारता येणार नाही. असो, आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.